यांची जो कंप्लेंट आहे त्याच्यावर म्हणजे एफ I R मध्ये तब्दील करण्याची कोशिश करा. आणि दुसरं, यांच्या जो बांधला जो डिस्ट्रक्शन झालं असतं ना, बाउंड्री जो नुकसान केलं, त्याच्यामध्ये तिलाटे साहेबांना सांगा की त्याच्यामध्ये तहसीलदारांना गाईड करण्याची, बाउंड्री पिलर डिस्ट्रक्शनचा जो एम एल आर सीमध्ये जो केस आहे त्याच्यावर कारवाई करा. ठीक आहे. दोन आपण आलेला आहात या ठिकाणी.
माझी शेती ही आव्हाण्याला आव्हाने शिवार गट नंबर आठशे शहात्तर अब्लिक एक दोन तीन चार आमची वहिवाटी जमीन असून वडिलोपार्जित गिरणा नदीच्या काठावर असल्यामुळे सगळे वाळू माफिया लोक दादागिरी गुंडागिरी करून शेतीची माती करून खालील वाळू चोरी करतात आणि बोलायला गेलं की धमकावतात, चाकू छुऱ्या दाखवतात, कोणी कट्टे दाखवतात, कधी मध्ये बोलले मारून टाकू, हाणामारी करतात. शेतात एखादा सापडला त्याला मारहाण करतात. आज मी तालुका पोलीस स्टेशनला माझ्या चुलत भावाला मारहाण केल्याबद्दल तक्रार नोंदवलेली आहे. त्याचा पर्याय आज परिणाम वेगळा होऊ शकतो, तिथं खून मर्डरसुद्धा होऊ शकतो. आणि खाजगी माती करून खाली नदीची वाळू जे खाली येते ते वाहतूक करतात आणि नदीसुद्धा कोरतात. नदीचा आमचा संबंध नाही, पण आमच्या खाजगी मालमत्तेला जर ते धक्का लावतील तर त्याचे दुष्परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी आज कलेक्टर साहेबाला स्वतःला भेटून त्यांना निवेदन देत आहे की याच्यानंतर काही करता काही तिथं झालं त्याला जबाबदार आपण राहणार आहे. आणि मी प्रांत साहेबाला देतो आहे, तहसीलदार साहेबांना एक प्रत देतो आहे, तालुक्याला दिली आहे, सर्कल साहेबाला देतो आहे आणि तलाठी साहेबांनासुद्धा निवेदन देतो आहे. याच्यानंतर तिथं काही भानगडी मारामाऱ्या झाल्या तर याला सर्वच लोक जबाबदार राहतील, कारण त्यांना लागलेले चोरी करण्याची आदत. तीन चार हजारला एक ब्रास रेती ते विकतात, फुकटाची आहे, चलन भरावं लागत नाही, गव्हर्मेंटला पावती भरायची गरज नाही. फुकटाची वाळू शेतात काय ना दादागिरीनं भरायची आणि आपला पोटपुंजोबा पूर्ण करायचा. शेतमालकाचं कितीही नुकसान झालं तरी चालेल. खालून वर सगळे हे विकाऊ लोक आहेत, आमचे हप्ते जातात, असे राजरोज ते यांना बदनाम करतात. मी स्वतः कलेक्टर साहेबांना रिक्वेस्ट करून आज त्यांना हे निवेदन देतो आहे. बाकी माझं काही म्हणणं नाही.
नाव काय तुमचं?
सुरेश धनसिंग चौधरी, राहणार आव्हाने.